नाशिकमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. दोघाही अल्पवयीन मुलांमध्ये हसी मजाक करून झालेली बाचाबाची एकाच्या जीवावर बेतली आहे. लवनीत भगवाने वयवर्ष पंधरा असं मृत्यू झालेल्या मुलाचं नाव आहे. मृत लवनीतचा मित्र प्रशांत झिनवाल याने पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार सात मार्चला रात्री नऊ वाजताच्या सुमारास देवळाली कॅम्पमधील फिल्ट्रेशन प्लांटजवळ तो मोबाईलवर गेम खेळत होता. तेव्हा त्याच्या समोरून सोन्या, मोहित, सुमित, लवनीत हे चार तरुण गेले. त्यावेळी सुमित आणि लवनीत यांच्यात मजमस्ती सुरू असताना लवनीत याने आधी सुमितला डोक्यात मारले. यानंतर सुमितने लवनीतच्या पोटात दोन बुक्के मारून त्याला खाली पाडलं आणि त्याच्या गुप्तांगावर हाताचा कोपर मारला. हे सर्व काही मजामस्ती करताना झाले. अचानक गुप्तांगावर हाताचा कोपर लागल्याने लवनीत तिथे जाग्यावर बेशुद्ध झाला. त्यावेळी सर्वजण घाबरून गेले. मोहित आणि सुमितने त्याला रुग्णालयात दाखल केलं, पण उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. दरम्यान लवनीतला सुमितने मारल्याने झालेल्या दुखापतीत त्याचा मृत्यू झाल्याचा आरोप करण्यात आलाय. अल्पवयीन मुलावर या प्रकरणी खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. संशयित आरोपी मुलाला देवळाली कॅम्प पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पोलीस पुढील तपास करत आहेत आणि अजूनही आपल्या एम मराठी न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.